रितिकाला बाजारातून घरी परतायला खूपच उशीर झाला होता. 10-15 मिनिटात पोचेन असं सांगूनही आईचे इतके फोनवर फोन येत होते की कंटाळून तिने मोबाईल सायलंटवर टाकला. दोन्ही हातात कपड्यांच्या जड पिशव्या. खरं तर तिने शुक्रवार पेठेतूनच रिक्षा केली होती, पण त्यांचा बंगला अगदी आत आडबाजूला होता. शिवाय बोळ अरुंद, त्यात दोन्ही बाजूला पार्किंग, त्यामुळे रिक्षावाल्यांना यू टर्नही घेता येत नसे. म्हणून रितिकाला बाहेरच उतरवून तो निघून गेला. तिच्या सोबत असलेली तिची मैत्रीण श्रुती बाय बोलून तिथूनच थेट घरी गेली. रात्रीचे 10:30 वाजलेले, म्हणजे पुण्यासारख्या शहरात काही जास्त नाही, पण या बोळातील बंगल्यातून राहणारे 9 नंतर शतपावलीसाठी देखील बाहेर पडत नसत. डिसेंबरच्या थंडीचा कडाका, कशाला उगाच बाहेर पडा. अधूनमधून एक दोन पथदिवेही बंद होते. कुत्री भुंकायची आणि ओळखीचा चेहरा पाहून शांत बसायची. रितिकाचा बंगला अगदी टोकाला. ती आता फक्त 50 पावलं दूर होती. अंगणातले दिवेसुद्धा दिसू लागलेले. तेव्हाच मागून रितिका अशी हाक तिने ऐकली. हातातील पिशव्यांमुळे पटकन मागे वळता आलं नाही. वळली तेव्हा सरपोतदारांच्या बंगल्यासमोर आंब्याच्या झाडाखाली एकजण उभा असलेला तिला दिसला. त्याने डोक्यावर हुडी ओढली असल्याने तिला ओळखता आलं नाही. तिथला दिवासुद्धा बंद होता. कोण आहे? तिने कपाळावर आठ्या पाडून विचारलं. मी. तू मला चांगलीच ओळखतेस, त्याने घोगऱ्या आवाजात उत्तर दिलं. तिला आवाज किंचित ओळखीचा वाटला, पण पटकन काहीच आठवेना. हात दुखू लागलेले. तिच्या ग्रुपमधीलच कुणीतरी थट्टा करतय असं वाटून ती म्हणाली, चल मला वेळ नाही, आई बोंबलते घरी, मी निघते. आणि जायला वळली सुद्धा. तसं त्याने तीराप्रमाणे मागून धावत येऊन एक हात तिच्या भोवती आवळला आणि दुसऱ्या हाताने तिचं तोंड दाबून कानामध्ये कुजबुजल्याप्रमाणे म्हटलं, एंगेजमेंटच्या शॉपिंगला गेली होतीस ना? पण एक लक्षात ठेव, तू फक्त माझीच आहेस. लग्न करशील तर सर्वांची खांडोळी करेन मी. त्याने मागून पकडल्यामुळे ती त्याचा चेहरा पाहू शकली नाही, पण त्याने सोडून दिल्यावरही मागे वळून पाहण्याची हिंमत तिच्यात नव्हती. ती तशीच थरथरत उभी राहिली. हातातून दोन्ही बॅग कधीच गळून पडलेल्या. बराच वेळ झाल्यावर तिला कंठ फुटला आणि ती वेड्यासारखी किंचाळली.
त्या किंकाळीने आळसावलेल्या शास्त्री आळीला जाग आली. एक एक करून सर्व बंगल्यांचे बाहेरचे दिवे लागले. रितिकाचे आईबाबा बाहेर धावले. मागोमाग सखी आणि विराज, तिचे भाऊ बहीण. आपल्या ताईची अवस्था पाहून तेही हादरून गेले.